वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्व. प्रत्येकांच्या घराघरामध्ये बाप्पांचं आगमन झालेले आहे. प्रथम स्थानांकन असणारे या देवतेला प्रथमतः वंदन करून आपला सतर्क इंडियाचा स्पेशल कार्यक्रम की ज्याचं नाव आहे लाडक्या बाप्पाचे विशेष सतर्क मानकरी, की आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील सौ संजीवनी सागर खांडके मॅडम यांच्या घरी. पाहूया त्यांनी अशी विशेष कामगिरी काय केलेली आहे आणि त्या लाडक्या बाप्पांच्या विशेष सतर्क मानकरी ठरलेले आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपण लाडक्या बाप्पांच्या विशेष सतर्क मानकरी ठरलेले आहेत आणि प्रथम सतर्क इंडियामध्ये आपलं मनपूर्वक अभिनंदन मॅडम. महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील प्रत्येक प्रेक्षक पाहत आज त्यांना समजून की तुम्ही अशी कोणती कामगिरी, उल्लेखनीय कामगिरी केली आहे की ज्या करवी तुम्ही लाडक्या बाप्पांच्या सतर्क विशेष मानकरी ठरलेले आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी सौ संजीवनी सागर खांडके, पाटण. सध्या पाटणमध्ये योगराज फर्निचर हा व्यवसाय मी सध्या चालवत आहे. शिंपियाचे कुळी जन्म माझा झाला अशा या श्री संत नामदेव महाराज यांची गाथा स्वलिखित मी स्वतःच्या हाताने लिहिलेली आहे. माझं माहेर पंढरपूर पंढरपूर असल्यामुळे मला माझ्या भावाचा एक फोन आला की अशी अशी नामदेव गाथा लिहायची आहे. मी एकाही क्षणाचा विचार न करता की लगेच मी तयार झाले लिहायला. जवळजवळ 4000 अभंग आहेत, 5 खंड आहेत त्याचे, सगळे मी माझ्या स्वतःच्या हाताने ते लिहिलेले आहेत. याच्यासाठी मला एक 3 महिन्यांचा कालावधी गेला आणि विशेष म्हणजे मे महिन्यामध्ये लग्न सराई असते, मार्च पासून खूप बिझी असतं शेड्यूल. लग्न सराईत कसं अगोदर माल भरून सगळं सेटिंग करायला लागतं आणि खूप गर्दी असते दुकानात. मला जवळजवळ एक महिना झाल्यानंतर मला खूप टेन्शन आलं की बाबा आपल्याला हे जमेल का. पांडुरंग आपला पाठीशी आहे, नामदेव महाराज पाठीशी आहेत, त्यामुळे कुठलीही अडचण मला देवाने खरंच भासू दिली नाही आणि व्यवस्थित कुठलीही अडचण न येता मी ही गाथा पूर्ण करू शकले.
संजीवनी खांडके मॅडम, खांडके मॅडम म्हणजे बंधुराजांनी सांगितलं की असं असं. मॅडम याच वेळी त्यांना काय सांगावं वाटलं की तुम्ही गाथा लिहावी?
पंढरपूरमध्ये 675वी समाधी सोहळा आता नामदेव महाराजांचा होता, तर त्यानिमित्त श्री पुरुषोत्तम निकते यांनी ही संकल्पना सगळीकडे मांडली आणि याला चांगली साथही मिळाली. जवळजवळ 300 जणांनी सहभाग नोंदवला होता, त्यातले 150 जणांनी ही गाथा कंप्लीट केली.
150 पैकी आपल्या पाटण तालुक्याचं नाव रोशन करणाऱ्या, भक्तिमय वातावरणामध्ये अग्रस्थान असणाऱ्या, या पाटण तालुक्याला रोशन करणाऱ्या, पाटण तालुक्याचं नाव उज्ज्वल करणाऱ्या मान जातो संजीवनी खांडके मॅडम यांना. आपण आपला बिझनेस सुद्धा फर्निचरचा सांभाळता, मग हे करता करता किती वेळ दिला नामदेव गाथा लिहायला?
दिवसभर अजिबातच वेळ मिळायचा नाही. मग सगळं आवरून घर, मुलं, दुकान सगळं आटपून रात्री 10:30ला मी लिखाणाला बसायचे, ते रात्री 1-1:30 पर्यंत कंप्लीट करायचे.
बापरे. हा नामदेवांची गाथा लिहायला घ्यायची ही साधी गोष्ट नाही. आरोग्य हीच आपली गुरुकिल्ली आहे, मग त्यावर काय परिणाम झाला का?
मला घरातले तेच म्हणायचे, अगं संजीवनी बास कर, त्रास होईल, किंवा माझ्या मिस्टरांना पण काळजी वाटायची की इतकं जागरण करते, दिवसभर धावपळ होते. पण याचा परिणाम अजिबात माझ्यावर झाला नाही. देवाची काय कृपा आहे माझ्यावर मला माहित नाही, पण कुठली कधी मला कंटाळा आला नाही किंवा हात दुखतोय, कारण आपल्याला लिखाणाची सवय नसते. शाळा सोडून बरीच वर्ष झाली, त्यामुळे लिखाणाची सवय नव्हती, परंतु कधी माझा हात दुखला नाही किंवा कसलाच म्हणजे कोणत्याही प्रकारचं अडचण मला आलेली नाही.
बरोबर. सविस्तर तुम्ही सांगू शकता.
त्याच्यामध्ये 4000 अभंग मी लिहिलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी गणेशापासून सुरुवात केलेली आहे. माझे दैवत पांडुरंग रुक्मिणी, नंतर थोडंसं नामदेव महाराजांबद्दल थोडंसं लिहिलेलं आहे. देव महाराजांची जी आपण गाथा लिहितोय तर त्यांचं पूर्ण नाव, त्यांनी थोडंसं त्यांच्याबद्दल, त्यांचे गुरु कोण आहेत किंवा त्यांचं पूर्ण नाव, त्यांची कार्य थोडंसं मी सुरुवातीला लिहिलेलं आहे.
बरोबर.
त्यांनी समाधी केव्हा आणि कुठे घेतली तेही ह्याच्यात मी उल्लेख केलेला आहे. वसंत पंचमी म्हणजे ज्या दिवशी पांडुरंग रुक्मिणीचे लग्न झालं त्या दिवसापासून मी लिखाणाला सुरुवात केली.
आज सतर्क प्रेक्षक हो, आपण पाहताय की एक एक अक्षर अक्षर सुद्धा एवढं सुंदर आहे. ते संजीवनी अगदी तुझ्याच हातामधलं ही आहे का सगळं हे?
हो, सगळं मी माझ्या हाताने लिहिलेलं आहे, स्वलिखित आहे आणि वही पण मी स्वतः सजवलेली आहे.
स्वलिखित आहे, तुझ्या हस्तलिखित, बरोबर. उद्देश काय, महत्वपूर्ण उद्देश काय सांग?
महत्वाचं म्हणजे काय तर आताच्या पिढीला रामायण माहित नाही, महाभारत माहित नाहीये.
पुढे बघायचं. हा,
निदान माझ्या मुलांना तरी नामदेव महाराजांचं चरित्र जवळून पाहता येईल. आणि माझ्या मुलांनी हे सगळं पाहिलं, मी सुरुवात कशी केली, किती वेळ दिला किंवा काय काय केलं, एक चित्र चिटकवताना किंवा काढताना मला माझ्या मुलांनी पण थोडीफार मदत केली. कलियुगात काय घडणार आहे ते नामदेव महाराजांनी अगोदरच आपल्या अभंगातून सांगितलेलं आहे. याच्यामध्ये श्रीरामांचं चरित्र आहे, श्रीकृष्णांचं चरित्र आहे, गुरु खेचर आहेत, म्हणजे जवळजवळ सगळ्या संतांचं याच्यामध्ये माहिती आहे. पण ह्याच्यामुळे मला नामदेव महाराजांची गाथा लिहिता आली, ती वाचता आली आणि मनन करता आलं. खरंच मी स्वतःलाच भाग्यवान समजते की देवाने हे मला कार्य करण्याची सद्बुद्धी दिली.
इथं कोण कोण असतं काय सांगशील?
माझ्याकडे आमचे मोठे धीर, जाऊबाई, पुतण्या, माझी मुले आणि मिस्टर असा आमचा परिवार.
बर,
सासूबाई आता 2 वर्ष झाले एक्सपायर झाला आणि हे लहान 3 वर्षाचे असतानाच माझे सासरे एक्सपायर झाले.
ओके ओके.
शून्यातून माझ्या मिस्टरांनी आणि धीरांनी शून्यातून सगळं हे निर्माण केलेले आहे.
निर्माण.
रात्री मला आवरायला वेळ व्हायचा तर आमच्या जाऊबाई म्हणायच्या, राहू दे संजीवनी, मी आवरते, तू लिहायला बस. म्हणजे घरातून चांगला सपोर्ट मला मिळाला.
म्हणजे मुलगी ही प्रकाश देणारी दोन्ही ज्योती असते, ती माहेरी पण प्रकाश देते प्लस ती सासरी पण प्रकाश देत असते. तर माहेराविषयी काय सांगशील?
जी लहान होते त्यावेळेस पणजी पणजोबा, आजी आजोबा, आई वडील, काका काकू आणि आम्ही 6 मुलं असा आमचा परिवार होता. आणि विशेष करून माझे काका संगीत विशारद आहेत.
संजीवनी म्हणजे की कुंभ राशी, अगदी ज्ञानाने भरलेला घट वाहून वाहणारा, ओसंडून वाहणारा घट म्हणजे स स फॉर संजीवनी.
लहानपणापासूनच आमच्या घरात भजन चालू असायचं.
संध्याकाळी 4 ते 6 कंटिन्यू भजन असायचं आणि इतकं सुंदर ते कानावर पडायचं आमच्या रोजच. त्यामुळे मला भजनाची म्हणजे लहानपणापासूनच आवड होती.
आई वडिलांविषयी काय सांगशील की कशी पाळेमुळे कशी रुजली आणि हे शुद्ध बीज कसं काय म्हणजे निर्माण?
भजन असू देत, भारुड असू देत, सगळं काही मी आईकडून शिकले. माझी आई उत्तम भारुड करते, आवाजही माझ्या आईचा खूप सुंदर आहे आणि आता सध्या ती नामदेव भजनी मंडळात कार्यरत आहे. ती स्वतः अध्यक्षच आहे. वडिलांनी आम्हाला इतके चांगले संस्कार दिलेत. वडील आमचे हरिपाठ पूर्ण वाचल्याशिवाय आणि पांडुरंगाचं पायाचं दर्शन घेतल्याशिवाय जेवत नाहीत. आताच्या मुलांना काहीच माहिती नाहीये, ते आपण सांगायला पाहिजे. मनात, मोठ्यांच्याही मनात ते रुजवलं पाहिजे आणि छोट्यांच्याही मनात रुजवलं पाहिजे. दर एकादशीला बोधे सरांना घेऊन आम्ही सगळ्या आमच्या समाजाच्या महिला नामदेव महाराजांचा हरिपाठ तसंच पांडुरंगाचा हरिपाठ प्रत्येक एकादशीला घरोघरी जाऊन आम्ही हे करतो.
दादासाहेब फाळके, त्याच्यानंतर शिवकन्या पुरस्कार सोहळा, एवढे सगळे पुरस्कार म्हणजे आलेले आहेत. हे कशा कशा विषयीचे आहेत? रांगोळी असेल, रोटरी क्लब असेल, अगदी नामदेवांची गाथा असेल, म्हणजे भक्तिरस असेल, प्रत्येक रसामध्ये जे विलीन म्हणजे समाविष्ट झालेली, म्हणजे पाणी कसं असतं तसं पाण्याप्रमाणे व्यक्तिमत्व म्हणजे संजीवनी. काय काय कशा कशामध्ये प्रावीण्य आहे, काय काय कशामध्ये म्हणजे तुझी हातखंड आहे, काय सांगशील?
मी उत्तम डान्सर आहे.
ओके.
भजन, भारुड, गोंधळ हे सगळं मला छान येतं. फोक डान्स शक्यतो मी खूप चांगला करते आणि उत्तम चित्रकला पण मला येते. रांगोळी पण उत्तम येते. दरवर्षी मला लक्ष्मी आईच्या मंदिरात रांगोळीचा मान मला मी गुरव सर मला दरवर्षी फोन करतात आणि दरवर्षी मला त्रिपुरी पौर्णिमेला लक्ष्मी आईच्या मंदिरात सेवा करायचा मान मिळतो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंती दिवशी सुद्धा इथे आपल्या लायब्ररीमध्ये जगताप सर कायम मला बोलवतात, तिथेही मला रांगोळी काढण्याचा मान मिळतो.
सामाजिक कार्यामध्ये कसा सहभाग असतो, काय सांगशील?
रोटरी क्लब ऑफ पाटणमध्ये पण माझा उत्तम सहभाग आहे. त्याच्यानंतर आधार सामाजिक संस्था त्यामध्ये सुद्धा मी कार्यरत आहे. आणि आता सध्या Anti Corruption Foundation of India national लेवलला माझी कॉन्व्हेनर म्हणून निवड करण्यात आली.
सांगितलेलं की एकही क्षेत्र सोडलेलं नाही, ऑलराऊंडर आहे. सामाजिक, सांस्कृतिक, आता महत्वाचं म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये भाग घेणार आहेस का?
नाही, माझ्या ठिकाणी राहून मला कोणाचीही सेवा करण्यास मला मिळाली, मी आनंदाने करते. राजकीय क्षेत्र सध्या तरी डोक्यात काही नाहीये.
नाहीये का? ऑलराऊंडर असणाऱ्या संजीवनीला अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत केलं गेलं. त्याला 50 पेक्षा वर पुरस्कार जिला मिळाले आहेत.
आता सध्याच माझ्या रांगोळींचा सगळा क्रायटेरिया बघितला, मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड्सनी त्याची नोंद केलेली आहे आणि तोही मला बेस्ट रांगोळी आर्टिस्ट म्हणून आता सध्याच पुरस्कार मिळाला. त्यानंतर शिवकन्या म्हणून मिळाला आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे.
आणि मिसेस महाराष्ट्राची विनरही झालेली आहे, की जेणेकरून आपल्या महाराष्ट्राची नऊवारी वन पीस मध्ये काय सगळ्यात जातात हो, पण आपल्या महाराष्ट्राची नऊवारी मी राजस्थानपर्यंत पोहोचवली आणि जयपूरमध्ये मला मिसेस महाराष्ट्र, मिसेस इंडियाचा पुरस्कार आपल्याला मिळाला.
येस, छान. एवढं छान व्यक्तिमत्व, मग मुलांच्यावर कसं काय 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 संस्कार करतेस, काय सांगशील?
मला 3 मुलं आहेत, 2 मुली 1 मुलगा. मोठी मुलगी आता कॉलेजला आहे, तिची पण मला इतकी साथ मिळते, घरातलं सगळं म्हणजे काम सगळं करू लागते ती. आई हे तू करू नको, आई ते तू करू नको, मी करते, म्हणजे माझी काळजी खूप घेते. धाकटी मुलगी पण ती पण एकदम आहे. खरंच मुली ह्या पाहिजेत आणि देव ज्यांना मुली देतो ना, खरंच ती त्यांच्याकडे तेवढी ताकद असते सांभाळायची, म्हणूनच मुली देतो. ज्यांना मुली नाही आहेत ना, I am sorry, पण ते अभागी आहेत असं मी म्हणेन थोडक्यात. मुली, एक मुलगी तरी प्रत्येकाला हवी.
बरोबर.
आणि माझा छोटा क्रिकेटर आता निकम स्पोर्ट्स मध्ये आहे, उत्तम क्रिकेटर आणि उत्तम बॉलिंग तो करतो. अभ्यासातही तिन्ही मुलं माझी एकदम टॉपर आहेत. आंघोळ झाले की तुळशीला पाणी घालणे, देवाच्या पाया पडणे, तिन्ही मुलात तो गुणधर्म आहे. आणि आई वडिलांचं बघून मुलं आचरणात आणतात, ही गोष्ट खरी आहे की घरातल्यांनीच आपलं वातावरण असं ठेवलं पाहिजे की आपलं बघून मुलांनी बरोबर ते ऑटोमॅटिक आचरणात आणलंच जातं. तुम्ही नाही संस्कार केले तरी ते बरोबर आचरणात येतात.
सतर्क प्रेक्षक हो, संजीवनीकडून आपण संदेश घेतोय. संजीवनी काय संदेश देतील सर्वांना?
म्हणजे बरीच जण म्हणतात की नशीब आपल्या हातात नाही, देवाच्या हातात नशीब आहे. नाही, नशीब आपल्या हातात आहे, ते आपण घडवायचं असतं. देव फक्त आपल्याला गायडन्स करत असतो, मार्गदर्शक करत असतो. तर तुम्ही श्रद्धा भक्तिभावाने नामस्मरण तर कराच करा, परंतु या जन्माचं सार्थकही करा. ते नशिबावर टाकू नका, नशीब आपल्या हातात आहे. तुम्ही स्वतः हाताने, तुमच्या हाताने नशीब घडवू शकता, हे नक्की सांगू शकते.
पत्र म्हणजे प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सगळीकडे नाही का बातम्या पसरत होत्या की तुमचा पंढरपूरमध्ये सुद्धा ही नामदेव गाथा लिहिल्यामुळे तुमच्या सर्वांना सत्कार झाला, तर काय सांगशील त्याविषयी?
आपल्या सातारा जिल्ह्यातून पाटण तालुक्यातून मी फक्त एकटीच होते आणि माझ्या सगळ्या दोन्ही वह्यांची त्यांनी दखल घेतली की मी गाथा कशी लिहिली आहे, का कशी सजवली आहे. म्हणजे त्यांनी शेवटपर्यंत दोन्ही वह्या पाहिल्या, त्यांना खूप आवडली. आणि विशेष म्हणजे उत्कृष्ट सजावट आणि उत्कृष्ट हस्त अक्षर, त्याच्यासाठी मला विशेष पुरस्कार मिळाला. विशेष म्हणजे पंजाबमध्ये संत श्रेष्ठ नामदेव महाराजांना खूप मानलं जातं. म्हणजे अक्षरशः आपण जर भारतातून आलोय त्यांना कळालं म्हणजे इथून तर ते लगेच पाया पडायला म्हणजे पायाच पडतात. म्हणजे इतकं आपल्या नामदेव महाराजांना पंजाबमधील माणसं.
चांगलं कार्य करताना आपल्याला नक्कीच मध्ये मध्ये अडचणी येत असतात. मला वाटतं की ही नामदेवांची एवढी मोठी गाथा लिहिताना तुला सुद्धा अडचणी नक्कीच आल्या असणार.
ते ऍक्च्युली अडचणी म्हणणार नाही मी, देवाने माझी परीक्षा घेतली की ही काय करतेय, थांबते का किंवा कंटाळा करतेय का लिखाणाचा.
थांबते का किंवा काय सोडून देते,
की अर्धच हा बास आता राहिलेलं आपण नंतर बघू.
सोडून देतोय. बरोबर.
पण असं काही आल्या अडचणी, पण त्या देवानीच घालवल्यासारखं केलं. कारण सकाळी मी लिहायला घेतलं की दुकानातून कॉल यायचे, वहिनी झालंय का, खाली या, वहिनी झालंय का. मग मी अक्षरशः ठेवायचे आणि तशीच खाली निघून जायचे. दुपारी असे जरा वही मग मी दुकानात न्यायला लागले नंतर नंतर. मग दुकानात थोडंसं लिहायला घेतलं की मध्येच कस्टमर यायचे, मग खंड पडायचा.
बरोबर.
आणि रात्रीचं मग मी असा विचार केला की दिवसभर आपला हात लागत नाहीये, आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. मग रात्री जसं मी मागाशी म्हटले, घरच्यांनी मला सपोर्ट केला. रात्री मी जेवायचे, जी 10:30ला जे बसायचे आणि कंटिन्यू मी 1:30 पर्यंत लिखाण करायचे, परंतु त्यातही मध्ये मध्ये लाईट जायची.
लाईट जायची.
हा, मग काहीतरी मुलं रडायची, एक छोटा आहे माझा पिल्लू, मग तो रडायचा किंवा त्याचे पाय दाब कुठं काय कर, मग मध्ये व्यत्यय यायचा, परंतु मी ते पूर्ण करायचे आणि मग परत लिहायला बसायचे.
बरोबर.
पण देवाला मी दाखवून दिलं मी किती जिद्दी आहे.
हार हार किंवा पराभव हा संजीवनीच्या नावामध्येच नाहीये.
त्याप्रमाणे अडचणी आल्या, परंतु त्या सगळ्या अडचणीवर मात केली आणि देवानेही मला, माझ्या पांडुरंगाने, नामदेव महाराजांनी मला चांगली साथ दिली, माझ्या घरच्यांनीही मला उत्तम साथ दिली.
संजीवनी स फॉर सतर्कता,
<laughs>
स फॉर समाधान, स फॉर सक्रियता, स फॉर संजीवनी, नवसंजीवनी. असं कितीही जरी बोललं तरी संजीवनीचं कौतुक मला वाटतं माझे शब्द कमी पडतील संजीवनी. आणि खरंच तू आता ही नामदेवाची गाथा लिहिलीस, अजूनही तुझ्याकडून असंच चांगलं कार्य होऊ दे. आतापर्यंत झालेलेच आहे, त्याचं मोजमाप इतकं शक्य नाही की एका एका शूटमध्ये शक्य करणं, एका दिवसाच्या शूटमध्ये शक्य करणं मला तरी शक्य नाहीये, पण तुझ्याकडून असंच कार्य होऊ दे.
मला विशेष जगदाळे मॅडमचं कौतुक करावंसं वाटतंय की त्यांनी माझ्या या सगळ्या कार्याची दखल घेत जवळजवळ एक महिना झाला त्या माझ्या पाठीमागे लागल्या होत्या की संजीवनी मी आज येते उद्या येते, परंतु माझ्याकडूनच थोडं दुर्लक्ष झालं मॅडम. आणि कायम संतोषी मॅडम सगळे अपडेट इतकी सुंदर देत असतात, खरोखरच त्यांचंही मला कौतुक करावंसं वाटतंय. त्या पण एक स्त्री आहे, त्यांनाही भरपूर अडचणी येत असतील, त्यामुळे त्यांचंही मी कौतुक करते की त्यांनी माझ्या नुसतं नामदेव गाथाच नाही तर माझ्या सगळ्या पुरस्कारांची दखल घेतली, माझ्या घरातल्यांची दखल घेतली आणि सगळंच म्हणजे मला आज खरंच कौतुक करावंसं वाटतंय की त्यांनी सगळ्या गोष्टींची माझी दखल घेतली. आणि नक्कीच तुम्ही म्हणलात तसा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, या नामदेव महाराजांच्या अभंगाप्रमाणे जसं तुम्ही म्हटलात की अजूनही तुझ्या हातून घडू देत, मी नक्कीच माझ्या हातून अजून चांगले सत्कार्य करून परत एकदा तुम्हाला माझ्या घरी यायचा चान्स मी नक्की आणून देईन madam.
बरोबर कार्य
Thank you, thank you so much.
नक्कीच.
धन्यवाद.
आणि सतर्क प्रेक्षक हो, आज पहिल्या भागामध्ये लाडक्या बाप्पांचे विशेष सतर्क मानकरी या आजच्या पहिल्या भागामध्ये आपण माननीय संजीवनी सागर खांडके यांचं आज मनोगत व्यक्त केलं की ज्यांनी ही नामदेवाची स्वलिखित हस्तलिखित गाथा लिहिलेली आहे. मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येते.